सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथे तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्यांना पोलिसांनी अचानक धाड घालून जुगार खेळणाऱ्या 5 जणांना ताब्यात घेतले असून 2700 रुपयासह जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल 11 जुलै रोजी दुपारी 5 वाजता ही कार्यवाही केली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथे 11 जुलै रोजी दुपारी 5 वाजता विनापरवाना व बेकायदेशीररित्या पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळत असताना 5 जणांना पोलीस पथकाने धाड घालून जुगाराच्या साहित्यासह 2700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस शिपाई मनोहर कोपनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 362/2024 कलम 12 अ अन्वये दगडू हरी बनसोडे वय 76 वर्ष, बाळाभाऊ शेषराव सोनवणे वय 36 वर्ष, भगवान महादेव डक वय 55 वर्ष, कृष्णा श्रीराम जाधव वय 32 वर्ष, विशाल शंकरराव डक वय 25 वर्ष, राहणार सर्व गुगळी धामणगाव यांच्यावर 11 जुलै रोजी रात्री 9 वाजता सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DS Jangar पुढील तपास करत आहेत.